महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजकारणात एक उत्तम नेते म्हणून राजाभाऊ ठाकूर यांची ओळख आहेच, पण बघायला गेलं तर धार्मिकतेची देखील तेवढीच आवड आहे. आज माघी गणेशोत्सव जयंती आहे. सकाळपासून माध्यम प्रतिनिधी म्हणून मी देखील तुमच्या सोबत होती, सगळं पाहिलं. काय सांगाल आज?
नमस्कार. आपल्याला माहिती आहे, आपली शक्तीची देवता, बुद्धीची देवता श्री गणेश आणि त्या श्री गणेशाचा जन्मोत्सव हा आपल्याला सर्वांनाच आनंदाचा दिवस. आणि आपल्याला माहिती असेल, सालबतप्रमाणे ह्या इथे सातीर्जे गावी माझ्या वडिलांनी हे मंदिर बनवलं 1986 साली. ह्या वडाच्या झाडाखाली, म्हणजे हे जे पार बांधलेलं आहे, ह्या इथे खरी ती श्री गणेशाची मूर्ती होती, स्वयंभू गणेशाची. आणि ही पलीकडे विहीर दिसते, ह्या विहिरीमध्ये खरी ती आमच्या पूर्वजांना ती मूर्त मिळालेली होती. आणि त्याच्यानंतर जे पूर्वज होते त्यांनी ती मूर्त तिथून उचलून ह्या पाराच्या झाडाखाली ठेवलेली होती. आणि 1986 साली हे मंदिर वडिलांनी आपल्या काही सहकाऱ्यांच्या सोबतीने, त्यात एक अलिबागचे डिया शेठ नावाचे, म्हणजे आता एक विक्रम शेठ म्हणून आहेत, त्यांच्या वडिलांची थोडी मदत घेतलेली होती. त्यांनी बऱ्याच म्हणजे चांगली मदत केली होती. आणि वडिलांनी ह्या सर्व मंदिराचं काम ग्रामस्थांच्या सहकार्याने करून घेतलं. आणि 40 वर्षापूर्वी, म्हणजे आता माझं वय 49 वर्ष आहे, 9 वर्षाचा मी त्यावेळेला होतो, मला आठवते, माझा फोटो पण आहे एक. पण त्या वर्षीपासून आजपर्यंत 40 वर्ष हा कायमस्वरूपी हा उत्सव साजरा केला जातो. आमचे कुटुंबीय, म्हणजे इथे ठाकूर कुटुंबीय, आजूबाजूची सर्व मंडळी आणि संपूर्ण ग्रामस्थ एकत्र येतात आणि एकत्र येऊन हा फार मोठा उत्सव साजरा करतात.
उत्सव साजरा होत आहे, महाप्रसादाचा लाभ देखील सगळ्यांनी घेतला. राजकारण करता करता या सगळ्या गोष्टीकडे वेळ द्यायला कसा काय वेळ?
बघा, आपण जर वेळेचं नियोजन केलं या कसा मिळणार मला सांगा.
दर्शन घेऊया.
आणि आज आपण जर बघाल तर ह्या इथे सर्वच मंडळी आपली आलेली आहे. आज सर्वच लोक आपली या इथे दर्शनासाठी आलीत आणि महाप्रसाद देखील झाला, आरती झाली, पूजा आरती सर्व झाली. आणि एकंदरीत आपण जर बघाल तर सकाळी लवकर उठलं तर ह्या पूजा देवाच्या करायला तसा वेळ मिळतो. बरेच वेळेला रात्रीचा उशीर होतो यायला, पण तरी देखील आता माझी पत्नी आहे, माझी आई आहे, बहीण आहे किंवा माझा मुलगा देखील आहे. आणि आमचा इथे जो आता पूजा करतोय तो आमचा अण्णा, तो सकाळी लवकर येतो, तो पूजा करतो. त्याच्यानंतर इतर ग्रामस्थ येतात, मी स्वतः येतो. त्या तिथे कुलदैवत देखील आहेत ठाकूर कुटुंबाचे, घरचे देव. असे सर्व जर केली पूजा तर वेळ आपण नियोजन केलं तर होते. बरेच जण हसतात हल्लीच्या जमान्यामध्ये, कारण आता देवधर्माचं कोणाला तेवढं फार राहिलेलं नाही. त्याच्यामुळे कधी कधी काही लोक खिल्ली पण उडवतात. पण ठीक आहे, त्यांना खिल्ली उडवणाऱ्यांना ईश्वर काय आहे, ईश्वराची शक्ती काय आहे आणि ईश्वराने ठरवलं तर काय काय करू शकतो हे अजूनपर्यंत जिथपर्यंत त्यांच्यावरती कुठली वेळ येत नाही तिथपर्यंत ईश्वर काय ते समजत नाही. पण बघा, ईश्वराच्या कृपेने माझ्या वडिलांनी फार समाजसेवा चांगली केली, म्हणजे चांगले नावारूपाला आले, ईश्वरांनी ताकद दिली. ठीक आहे, आज आम्हाला देखील ईश्वराची साथ आहे आणि त्याबरोबर आपण मेहनत करत राहिलो. नुसतं ईश्वर ईश्वर करून देखील चालत नाही, पण आपण मेहनत केली तर सर्व गोष्टी चांगल्या होतात. आणि मला सांगायला तुम्हाला आनंद वाटेल, आता 40 वर्ष झाली, या 40 वर्षामध्ये आता हे मंदिर झालं आहे. आता वडिलांची इच्छा होती जीर्णोद्धाराची, म्हणून आम्ही मागच्याच बाजूला एक फार मोठं मंदिर, जवळजवळ त्याचा स्लॅब पण झाला, कळसाचं आता काम थोड्याच दिवसात चालू होईल. पण आमचा सर्वांचा विचार आहे की ह्याच वर्षी 40व्या वर्षी ह्या देवाची आज जसं ह्या इथे हे झाला, जन्मोत्सव झाला साजरा, तसंच 40व्याच वर्षी त्या नवीन देवळाचा जीर्णोद्धार करण्याचा देखील आमचे प्रयत्न आहेत आणि नक्कीच आम्ही ते जीर्णोद्धार ह्या वर्षी करू. आता मागे आहे आपण मंदिर ते पण बघू.
जर बघायला गेलं तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा जन्मोत्सव झाला, त्यानंतर आरती सोहळा झाला. आरती सोहळा टिपत असताना आम्ही देखील एक अनुभवलं, तुम्ही एक ढोलकी वाजवत होता, तो नाद म्हणजे तो नाद एक वेगळा होता. काही आवड कशी निर्माण झाली?
नाही नाही, आवड असं नाही, माझ्या वडिलांना देखील टाळ मृदुंग वाजवता यायचा, मला देखील येतं थोडंफार, म्हणजे फार मोठं नाही पण भजन वगैरे असेल तर थोडंफार मला जमतं. आणि त्यात माझा मुलगा जो आहे त्याला चांगला शंखनाद करता येतो, मला देखील शंखनाद करता येतो. पण ज्या वेळेला तुम्ही देवाच्या जवळ जावा, तुम्ही ज्या वेळेला ईश्वराच्या जवळ जाल, त्यावेळेला तुम्हाला हळूहळू ह्या गोष्टी म्हणजे बघा ना, ही विद्या कोण देते तर ईश्वरच देतोय, श्री गणेशच देतोय. जी तुम्हाला विद्या प्राप्त होते, कोणती विद्या प्राप्त होते ती जशी आता बघा रिद्धी सिद्धी आहे, तशी ही सिद्धी जी आहे ती ईश्वराकडनंच प्राप्त होते. पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रामाणिक असावं लागतं, तुम्ही खरोखर ईश्वराची मनोभावे निस्वार्थी सेवा करावी लागते, हळूहळू सर्व ईश्वर देतो.
निवडणुका लागल्यात, मागे गणेश जयंती आहे, बाप्पाला काय साकडं घाला?
नाही नाही, बघा ना कसं आहे, निवडणुका लागल्या असतील, मागे जयंती जरी असेल तरी मला देखील थोडंसं तारतम्य आहे, कारण कुठे काय बोलायचं, ज्या वेळेला राजकीय व्यासपीठ असेल तिथे मी 100% सर्व गोष्टी बोलेल. पण ईश्वराला ठीक आहे, बघा ईश्वराने भरभरून दिलं आहे, ईश्वर भरभरून देणार आहे. पण ईश्वराकडे निवडणूक आहे म्हणून मला काहीतरी करून दे किंवा असं करणं किंवा असं मागणं मला इथे ईश्वराच्या ठिकाणी योग्य वाटत नाही. ज्या वेळेला कुठे संभाषण असेल, राजकीय व्यासपीठ असेल, त्यावेळेला आपण बघू, कारण ती वेळ आता ठीक आहे आले जवळ, पण तरी देखील ईश्वराला आता त्याला माहितीच आहे ईश्वराला ना, कारण त्याच्याच सांगण्यावरून किंवा त्यांनीच दिलेल्या आशीर्वादाने आज जनतेने आपल्याला उभं केलेलं किंवा निवडणुकीला आपण सामोरे जातो.
खरं तर आपण आत्ताच त्या गणपती बाप्पाचा किंवा त्या मंदिरात देखील जाऊन दर्शन घेऊन आलो. हे देखील मंदिर आता लोकार्पण होणार आहे. वडिलांचं स्वप्न होतं, पूर्णत्वास येत आहे, काय सांगा?
आपल्याला माहिती असेल जवळजवळ 1986 साली वडिलांनी ते मंदिर बनवलेलं आणि 86 नंतर 40 वर्ष जवळजवळ झाली, तो आता जन्मोत्सव झाला. ह्या वर्षी आमचा जीर्णोद्धाराचा प्रयत्न चालला आहे. आपण जर बघाल हे फार प्रशस्त मंदिर बनवलेलं आहे आणि ह्याचा स्लॅब वगैरे झालेला आहे, म्हणजे बाकी फाउंडेशन झाले, स्लॅब झाले, आता कळसाचं काम चालू होते थोड्याच दिवसात. माल मटेरियल आलेलं आहे, विटा आलेल्या आहेत, रेती आलेली आहे, बाकी लागणारं मटेरियल येते. कारण जे कारागीर येणार आहेत ते कारागीर देखील त्या कळसाचं काम करणारे अतिशय म्हणजे त्याच्यातले निपुण असे लोक येणार आहेत. आणि अष्टकोनी गाभारा आम्ही त्या तिथे घेतलेला हा मोठा हॉल आहे.
पुढे आपल्याला पायऱ्या येऊन ह्या इथे थोडासा म्हणजे थोडी अशी बसण्याची जागा होणार आहे, पण ती पडवीसारखी मोकळी राहील आणि इथून एवढं बंद राहील आणि नंतर तिथे अष्टकोनी ह्याच्यामध्ये श्री गणेशाची पुन्हा तिथे स्थापना होणार आहे. आणि हे मंदिर जे आहे ते माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. आम्ही कुटुंबीय त्याच्यात ठीक आहे, बरंचसं आता लक्ष मी स्वतः देखील देतोय, माझे भाऊबंद देत आहेत आणि हे सर्व आता जे चाललेलं आहे हे आपल्याच गावासाठी, आपल्या समाजासाठी. ह्या मंदिराचा आपण जर मगाशी तो स्टेज बघितला तर ते स्टेज मधोमध आहे. एका बाजूला जर बघाल तर पप्पांची समाधी आहे आणि दुसऱ्या बाजूला श्री गणेशाचं मंदिर आहे. कारण आता कसं आहे, ह्या ईश्वराच्या कृपेनेच पप्पांना जी ताकद मिळाली ईश्वरी, त्याच्यानेच आणि पप्पा पण आता त्या बाजूला आहेत, बाप्पा इकडे आहेत आणि दोन्ही ज्या ताकद आहेत त्या आपली प्रेरणास्थान आहेत आणि शक्तिस्थान जे श्री गणेशाचं, त्याच्यामुळे हे आहे ते आपण हे मंदिर आता उभारतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.